नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण गोव्यामधील अ, पोर्तुगीज या शहरामध्ये आहे आणि हे अ, पोर्तुगीज शहर आहे. हे आता मी आम्ही सध्या राहायला आहे. ते अ, विमानतळ आहे पोर्तुगीज, त्याच्या बाजूलाच आहे. अ, आमच्या नातेवाईकांची रूम आहे. ही सोसायटी बघू शकता तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून. हे एक सोसायटी कशी रीतीची आहे तुम्हाला दाखवण्याचा थोडक्यात प्रयत्न करत आहे. बघा किती छान आहे, स्वच्छ आणि क्लीन आहे. बघू शकता, खूप सुंदर आणि क्लीन मस्त आहे. आता आम्ही सध्या ह्यांच्या जे किड्स आहे, छोटी मुलं बिलं खेळतात ना, त्या ठिकाणी आता सध्या चाललोय आम्ही बघणार तिकडे.
काका,
हो,
खाली पण शूटिंग दावा करू शकताय?
करू शकतो. बर बर, चला. आली आपली ही मुलं मला चिडवतात, तुम्ही व्हिडिओ बनवता म्हणून. हे श्रीजा कुठे आहे? श्रीजा नाही?
श्रीजय नाही, ती नाही येणार.
नाही ना? नाव सांग तुझं. सार तुझं नाव काय? संस्कार.
हा, माझं नाव संस्कार आहे.
मग पोयम बियम म्हण एखादी.
अं, माहित नाही.
मग तू शाळेत कशाला जातो?
अं, असं जातो.
गोट्या खेळायला?
नाही.
मग
अं, येतं पोयम माझा. Good morning sky, good morning sun, एवढं.
बर, बस एवढंच.
मी संस्कृती.
दीदी संस्कृती, तुला येते पोयम बोलता? तर आपलं आता हे कुठे आहे, गार्डन कुठे आहे आपलं?
गार्डन आपलं तिकडे.
अच्छा, तर आता मित्रांनो बघू शकता, आता आपण खाली आलो ग्राउंडला. आता इथं गार्डन बघणार आहे. Club house. Bye go bye go bye go bye go bye go.
इधर से अभी जाएंगे हम लोग ऊपर फर्स्ट फ्लोर.
श्री, हाँ गाइस, अभी हम ऊपर जा रहे हैं फर्स्ट फ्लोर पे. तो ये देख लीजिए, संस्कार है, संस्कृति है और इधर श्री है. श्री हमारे अ, हात के घड़ी, हाताची घडी घालून उभे राहिलेले आहे.
चला, आपली बालू.
चला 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 चला, इथे गार्डन आहे आपलं. ओहो. आपला रूम कुठे आहे रे? हा तो वरचा ना, तिसरा फ्लोअरचा.
हा,
हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही ना खूपच मजा करणार आहे.
आता आम्ही इथे काहीच मजा करतोय. संस्कृती चालली आता, श्री गेली, संस्कार आला इकडे.
हळू या, हळू.
छान आहे.
ती पण श्रीजा पण आल्या.
चला, श्री मस्त एन्जॉय करते आमची. आ जिम मध्ये आता काय व्यायाम करायचा का जाऊन आता? चला चला खेळा.
आम्ही इथं खेळतो. ती श्रीजा नाही आली, तिला यायचंच नाही, मम्मा पाहिजे तिला. मज्जा येते.
हळूहळू
माझी गाडी.
जा जा श्री जा. ए श्री परत ये. श्री जा इकडे जा इकडे. त्याच्यावर बसती होय. बस डिचिक डिचिक बस त्याच्यावर.
घाण आहे, घाण आहे.
ए जिम कुठे आहे?
हा,
पुढं खालती आहे का वरती आहे?
या ए माही बघ.
चला जिम बघूया आपण यांची कशी आहे.
ती
अरे एवढी एवढी जिम आहे.
आणि इथं ही असतं, सायकल असणार, सायकल शिकणार, तो बटन चालू करायचं असतं आणि त्याला हा
पळू शकतो ह्याच्यावरती? पळू मी पळू?
हा
चालू कर.
चप्पल काढ, चप्पल काढ.
बूट बूट घालून चालतं ना? बूट आहे, बूट घातलाय.
ठीक आहे, चालू चालू करायचं. चला आता तरी टाकायचं खाली चालू. एक दोन तीन.
बस स्लो स्लो ठेव. तर मोबाईल धर.
आता हे असणार व्हेरी हा
दिसते का?
असं अजून तेच वाढवायची. हा बस, थांबल आता धीरे धीरे
वाढ नाही, स्लोच आहे.
वाढवायचंय का? आई थांबा ना. हे पहिले केलं आपण. हा, ही असतं तेच, ह्याला म्हणतात तेच. कमी करायची,
कमी कर कमी कर.
ह्याला बंद करायचं.
करा कर दादा, दादा कर. अयो तो दादा कस करतो.